नमस्कार, आपण पाहत आहे Ratnapur News. लातूर जिल्हा रुग्णालयाची जागा अखेर आरोग्य विभागाच्या ताब्यात. मंजूर असूनही गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या जिल्हा रुग्णालयाचा प्रलंबित विषय आता प्रत्यक्षात मार्गी लागला असून कृषी महाविद्यालयाची दहा एकर जमीन आज महसूल विभागाने आरोग्य विभागाच्या ताब्यात दिली आहे. गेल्या चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी जमिनीचा मोबदला म्हणून तीन कोटी बत्तीस लाख अडुसष्ट हजार सहाशे पन्नास रुपयाचा निधी आरोग्य विभागाच्या वतीने कृषी विभागाच्या खात्यावर वर्ग केला होता. हा हस्तांतरण निधी राज्य शासनाने अर्थसंकल्पीय अधिवेशनात मंजूर केला होता. या कामी पालकमंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले यांनी विशेष पाठपुरावा केला होता. आज बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रदीप ढेले यांनी कृषी महाविद्यालय महाराणा प्रताप नगर येथील सर्वे नंबर स सदोतीस ऑब्लिक एक मधील दहा एकर जमिनीचा ताबा महसूल विभागाकडून घेतला. या प्रसंगी मंडळाधिकारी सुनील लाडके, तलाठी गोपाळ धुमाळ, जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयातील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर आनंद कलमे, डॉक्टर किरण गरड, कार्यालयीन अधीक्षक प्रभाकर मोरे, कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता तथा प्राचार्य डॉक्टर व्यंकट जगताप यांची उपस्थिती होती. नियोजित जिल्हा रुग्णालयाच्या इमारतीचे भूमिपूजन राज्याचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते करण्यात यावे. या सोहळ्यास उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, पालकमंत्री, खासदार, जिल्ह्यातील सर्व आमदार यांची उपस्थिती असावी अशी अपेक्षा जिल्हा रुग्णालयासाठी आग्रही असणाऱ्या आणि यासाठी निरंतर लढा देत शासन प्रशासन स्तरावर पाठपुरावा करणाऱ्या माझं लातूर परिवाराने केली आहे. Ratnapur news Latur.